सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी स्थानिक आणि बाहेरून आलेला असा सुमारे ४,५०० पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात 18 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. सोलापूर शहरात 777 मतदान केंद्र असून त्यापैकी सुमारे 50 मतदान केंद्र संवेदनशील आहेत. गत निवडणुकीच्या मानाने 107 मतदान केंद्राची वाढ यंदाच्या वर्षी झाली आहे. संवेदनशील मतदान केंद्रावर अधिकचा बंदोबस्त आणि CCTV कॅमेऱ्याची नजर असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे. सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पोलिसांनी रूट मार्च केलं असून नाकाबंदी, कोम्बिंग ऑपरेशन करून समाजकंटकांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. सोलापूर शहरात मतदान प्रक्रियेसाठी पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या नेतृत्वाखाली 3 पोलीस उपायुक्त, 3 सहाय्यक पोलीस आयुक्त, 14 पोलीस निरीक्षक, 50 पोलीस उपनिरीक्षक, 1850 पोलीस कर्मचारी असा बंदोबस्त तैनात राहणार असून बाहेरून 1 पोलीस उपायुक्त, 9 सहाय्यक पोलीस आयुक्त, 12 पोलीस निरीक्षक, 70 पोलीस उपनिरीक्षक, 350 कर्मचारी, 1000 होमगार्ड, मध्य प्रदेशातील राखीव पोलीस दलाच्या 2 कंपन्या असा बंदोबस्त करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यात 1475 मतदान केंद्र असून त्यासाठी पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्या नेतृत्वाखाली 1 अप्पर पोलीस अधीक्षक, 5 उपअधीक्षक, 150 पोलीस अधिकारी, 2000 कर्मचारी, 1300 होमगार्ड, राज्य राखीव दलाच्या 2 कंपन्या आणि स्पेशल पोलीस फोर्सची 1 कंपनी असा बंदोबस्त तैनात राहणार आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस आयुक्त महादेव तांबडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत. आज 17 तारीख आहे आणि उद्या 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठीचं मतदान होणार आहे. मतदानाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस दलाने संपूर्ण जय्यत तयारी केलेली आहे. हे मतदान 777 बूथवर शहरामध्ये होणार आहे आणि सर्व ठिकाणी आज मतपेट्या आणि त्यासोबतचे बूथचे कर्मचारी हे जागेवर पोहोचलेले आहेत आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी जाऊन याची खातरजमा केलेली आहे. 100% कर्मचारी अधिकारी हे आपापल्या बूथवर पोहोचलेले आहेत. आज विशेषतः रात्रीला अत्यंत कडकपणे गस्त शहरामध्ये लावण्यात आलेली आहे. विशेष अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वेगवेगळी पथकं शहरामधल्या विविध भागामध्ये नेमण्यात आलेली आहेत. कुठल्याही प्रकारे शहरामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार नाही, पैशाचं वाटप होणार नाही, वस्तूंचं वाटप होणार नाही किंवा मतदारामध्ये कुठल्याही प्रकारचं दहशतीचं वातावरण कोणी करण्याचा प्रयत्न केला तर आमचे पोलीस त्यांच्याविरुद्ध सक्त आणि कडक कायदेशीर कारवाई करतील. त्याचबरोबर उद्या सकाळपासून ते संध्याकाळी मतपेट्या हे ग्रेन गोडाऊनला पोहोचेपर्यंत शहरामध्ये अत्यंत चोख बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि त्याची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी मतपेट्या वाटपाच्या ठिकाणी मी स्वतः जाऊन पाहणी केलेली आहे आणि रात्रोला सुद्धा आमचे अधिकारी शहरामध्ये चोख बंदोबस्त करतील. रात्री 11 वाजल्यानंतरच्या सर्व आस्थापना शहरातल्या आम्ही बंद करणार आहोत आणि नागरिकांना कुठेही फिरता येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी बिलकुल घाबरून जाता कामा नये. आपला लोकशाहीचा जो हक्क आहे तो अत्यंत निर्भयपणे आणि शांततेच्या वातावरणाने बजवावा अशा प्रकारचं आवाहन मी नागरिकांना करतो.
40 लोकसभा मतदारसंघ 2019 याकरिता सोलापूर आयुक्तालयामध्ये कडेकोट बंदोबस्त लावलेला आहे. आता या ठिकाणी आम्ही जो बंदोबस्त आहे तो मतदान केंद्रावर लावलेला आहे. जो EVMs आहेत त्याच्यासोबत त्याचबरोबर ज्या ठिकाणी हे बूथ आहेत त्या बिल्डिंगमध्ये, त्या बिल्डिंगच्या ठिकाणी, त्याचबरोबर 100 मीटर परिसर त्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. जे काही आम्हाला त्रासदायक केंद्र आहेत असे वाटतं त्या ठिकाणी आम्ही एक्स्ट्रा SRPF आणि मध्य प्रदेशचा रिझर्व्ह फोर्स आलेला आहे त्याचे सेक्शनसुद्धा लावलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त सेक्टर पेट्रोलिंग आहे, झोनल पेट्रोलिंग नेमण्यात आलेलं आहे. या ठिकाणी PI patrolling आहे, PSIंचं पेट्रोलिंग आहे, ACPंचं पेट्रोलिंग आहे. अशा प्रकारे एक नेटवर्क आणि टप्प्याटप्प्यावर बंदोबस्त लावलेला आहे की जो फ्रिक्वेंटली प्रत्येक बूथला भेट देईल आणि बूथच्या ठिकाणी शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करेल. जनतेला सुद्धा आपलं जे काही मतदान प्रक्रिया आहे ती शांततेत, निर्भयपणे आणि निपक्षपातीपणे पार पाडता यावी या अनुषंगाने या बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे.